लग्न करणाऱ्या प्रत्येक जोडप्याला मूलबाळ होतच असं नाही. याची अनेक कारणं आहेत. त्याच्यामध्ये जी तांत्रिक कारणं असतात किंवा लग्नानंतर किती वर्ष झाली की मूलबाळ होईल, या सगळ्या गोष्टींचा जो सायंटिफिक आधार आहे, हा सायंटिफिक आधार घेणं प्रत्येकाची गरज असते. परंतु अनेक जोडपी अशी आहेत, अनेक महिला अशा आहेत की जो तांत्रिक आधार आहे हा तांत्रिक आधार घ्यायचं सोडून मग देवऋषी असेल, एखादा भोंदू बाबा असेल, तांत्रिक असेल, याच्या नादाला लागतात आणि मग हा जो तांत्रिक आहे त्यांना आयुष्याच्या एका वेगळ्या वाटेवरती घेऊन जातो. अनेक डॉक्टर्स आहेत, मेडिकल सायन्स आहे, या सगळ्या गोष्टीचा आधार घेण्याची गरज असते. आता आपण जी घटना बघणार आहोत ती अशीच आहे. उत्तर प्रदेशमधल्या आजमगडमधल्या कंधारापूरमधल्या पेहलवानपूर भागामधली अनुराधा यादव हिचा विवाह 2014 साली आजमगडमधल्या तहाबरपूरमध्ये नैपुरा गावामध्ये 2014 साली झालेला आहे आणि 2014 पासून साधारणपणे 10 वर्ष उलटलेले आहेत. यांच्या संसारामध्ये मूलबाळ झालेलं नव्हतं आणि मग या कारणासाठी हा जो परिवार आहे किंवा हे नवरा बायको चिंतेमध्ये होते. सगळ्या आजूबाजूच्या भागामध्ये यांची चर्चा होत होती आणि हे देखील इकडे तिकडे चर्चा करून या सगळ्या गोष्टींवरती सोल्युशन काय आहे, उत्तर काय आहे, या सगळ्या बाबतीमध्ये यांचे प्रयत्न होते. काही ठिकाणाहून मग वेगवेगळ्या प्रकारचे सोल्युशन त्यांना मिळत होती. तुम्ही असं केलं तर तुम्हाला मुलगा होईल, तसं केलं तर तुम्हाला मुलगी होईल. या सगळ्या माध्यमातून सगळे प्रयत्न त्यांचे करून झालेले होते, तरी देखील या दाम्पत्याला मूलबाळ नव्हतं. आता कसं असतं, गावामध्ये जे मंडळी असतात किंवा आपल्या आजूबाजूची मंडळी असतात त्यांना कोणता ना कोणता विषय पाहिजेच असतो. आता लग्न होणाऱ्या प्रत्येक जोडप्याला मूलबाळ होतं असं नाही. 100मध्ये 1 ते 2 जण किंवा 1 ते 2 जोडपी अशी असतात की त्यांना मूलबाळ होत नसतं. त्याच्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केलेत, कितीही डॉक्टरी केली, कितीही मेडिकल सायन्स जरी पुढे गेलेलं असलं तरी देखील सगळ्या गोष्टी व्यवस्थित असताना देखील काही जोडप्यांना मूलबाळ होत नसतं. तर आता या जर काय अशा बाबतीमध्ये जर का मूलबाळ झालं नसेल तर आपण त्याच्या बाबतीत काय करायचं हे आपण नंतर बोलूया. परंतु आता ही अनुराधा यादव जी आहे हिला त्याच्याच गावातल्या कोणीतरी सांगितलं आहे की आपल्या गावामध्ये एक हरिजन कॉलनी आहे, या कॉलनीमध्ये एक तांत्रिक आहे, भोंदूबाबा आहे, तो साधारणपणे 1 लाख रुपये घेतो आणि असा काही जालीम इलाज करतो की तुम्हाला मूलबाळ होऊन जातं. मग ही गोष्ट त्या महिलेच्या कानावरती गेलेली आहे. या महिलेने म्हणजे अनुराधाने हिचं जे म्हणणं होतं ते आपल्या आईला सांगितलं आहे आणि आई देखील तयार झालेली आहे आणि या दोघी मिळून या गावामध्ये जो त्यांचा तांत्रिक होता या तांत्रिकाच्या घरी ते गेलेले आहेत, तांत्रिकाची भेट घातलेली आहे आणि त्यांचे आता उपचार सुरू झालेले आहेत. साधारणपणे 20,000 रुपयाची रोख रक्कम या तांत्रिकाला या महिलेकडून दिली गेलेली होती आणि आता उपचाराचा भाग म्हणून मग त्या महिलेचं तांत्रिक बाबाकडे जाणं आणि येणं राहिलेलं होतं. तर आता या बाबतीमध्ये डॉक्टरकडे जायचं सोडून ही जी महिला तांत्रिकाच्या नादाला लागलेली होती या कारणामुळे मग रविवारी संध्याकाळी या तांत्रिकाने, कारण रविवारच का तर बऱ्याच वेळेला ज्या अशा गोष्टी असतात किंवा काही अघोरी उपाय असतात, उपचार असतात, या बाबतीमध्ये अशी माहिती येते की हे तांत्रिक लोक रविवारी किंवा शनिवारी या दिवशीच अशा स्वरूपामध्ये तांत्रिक उपचार किंवा तांत्रिक त्यांचे जे काही असतील गंडे, दोरे, धागे ह्या सगळ्या गोष्टी ते करत आलेले असतात. तर रविवारी संध्याकाळी 6 वाजता तिला बोलवून घेतलेले आहे. ही महिला आपल्या आईसोबत तांत्रिकाच्या घरी गेलेली आहे. तांत्रिकाच्या घरी अगोदरच त्या ठिकाणी 3 ते 4 पुरुष हजर होते आणि अनुराधा आतमध्ये घरामध्ये गेलेली आहे. तिथे गेल्यानंतर त्यांचा उपचाराचा भाग म्हणून या तांत्रिकाने तिला जबरदस्त मारहाण केलेली आहे. तिच्या डोक्याचे केस ओढलेले आहेत आणि मारहाण करताना ती ओरडते आणि हे सगळं बघून मग त्या महिलेची आई त्या तांत्रिकाला विचारते की हे तुम्ही काय करता, तिला मारताय कशापायी? तर या तांत्रिकाने सांगितलं आहे की हा आमच्या एका उपचार पद्धतीचा भाग आहे, आता तुम्ही याच्यामध्ये पडू नका. त्याच्यामुळे मग तिला मारहाण केलेली आहे. त्याचबरोबर शौचालयामधलं पाणी आणून त्या महिलेला पाजलेलं आहे. आता काही वेळानंतर ही जी महिला आहे ती मूर्छा येऊन पडले, बेशुद्ध पडले आणि मग त्या ठिकाणावरून या तांत्रिक मंडळींनी तिथून पळ काढलाय. दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यापूर्वीच तिचा मृत्यू झालेला आहे अशी माहिती येते. त्याच्यामुळे मग आता हे प्रकरण पोलिसांपर्यंत गेले. पोलिसांचा जो तपास आहे हा सुरू असतानाच हा तांत्रिक स्वतःहून पोलीस स्टेशनमध्ये हजर झालेला आहे. आता कसं असतं बघा, मूल होणे किंवा न होणे या बाबतीमध्ये आपण एकतर डॉक्टरचा आधार घेतला पाहिजे किंवा या बाबतीमध्ये असं आपण म्हणतो की मुलं ही देवाघरची फुलं किंवा ही परमेश्वरी देणगी आहे असं आपण म्हणतो. त्याच्यामुळे जर का मूल होण्यासाठी उशीर होत असेल तर वाट बघावी किंवा या बाबतीमध्ये जे उपचार आहेत हे उपचार हे जे तज्ज्ञ मंडळी असतात किंवा डॉक्टर्स असतात, मेडिकल सायन्सच्या आधाराने उपचार घ्यावेत, ज्यामुळे आपल्याला जी प्रेग्नन्सी राहण्याचे जे चान्स असतील, मूलबाळ होण्याचे जे चान्स असतील हे जास्तीत जास्त असू शकतात. आता आपला जो भारत देश आहे हा इतका पुढे चाललो आहे की अलीकडच्या काळामध्ये काही दिवसांपूर्वी शुभांशु शुक्ला हे अंतराळामध्ये गेले आहेत. अंतराळामध्ये जाऊन त्या ठिकाणी अनेक प्रयोग ते करतायत आणि इतकी विज्ञानाची प्रगती साधलेली असताना देखील अशा स्वरूपामध्ये जर का काही व्यक्ती तांत्रिक बाबांचा किंवा तांत्रिक भोंदू बाबांचा जर का आधार घेत असतील आणि जर का आपला जीव गमावत असतील तर ही निश्चित एक चिंतेची बाब आहे. या सगळ्या बाबतीत आपल्याला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.